शिरपूर तालुक्यातील शहर व ग्रामीण भागातील सर्व कृषी विक्रेत्यांनी साथी पोर्टल टू ॲपच्या विरोधात कडकडीत बंद पडलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना विविध अडचणींचा सामना करावा लागलाय. याबाबत थोडक्यात वृत्त असे की केंद्र शासनाने शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणं मिळावं म्हणून साथी पोर्टल ॲप आणले. शासनाने साथी पोर्टल फेज वन नंतर फेज टू ॲप्स अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली. या साथी पोर्टल टू ॲपच्या वापरावर अनेक अडचणी असल्यामुळे सगळ्यात वापरण्यास स्थगिती देण्यात यावी. त्या अनुषंगाने विक्रेत्यावर कोणती कारवाई करू नये, शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज रोजी महाराष्ट्रभर बंद पुकारण्यात आलाय. शिरपूर तालुका सीड्स, पेस्टिसाइड्स व फर्टिलायझर्स डीलर्स असोसिएशन या बंदमध्ये सहभागी होऊन शिरपूर तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागातील तीनशे कृषी विक्रेत्यांनी एक दिवसाचे कडकडीत बंद पाडले. या बंदमुळे शेतकऱ्यांना बियाणे व खतांच्यासाठी अडचणीचा सामना करावा लागत आहे. या बंदच्या यशस्वीतेसाठी माफदाचे राजेंद्र भंडारी, तालुका अध्यक्ष हेमंत चौधरी, उपाध्यक्ष गौरव अग्रवाल, सचिव भूपेश अग्रवाल, खजिनदार निलेश अग्रवाल, माजी तालुका अध्यक्ष ओंकार सिंग जाधव, संचालक राजेश पगारे, ज्ञानेश्वर बडगुजर, नागराज पाटील, नामदेव धनगर, जितेंद्र जैन, शिवाजी गोपाल, जितेंद्र पाटील, ललित राजपूत, लक्ष्मण पाटील, संजय चौधरी, विजय गोपाल, मोहित अग्रवाल, यश अग्रवाल आदी विक्रेते उपस्थित होते.
नमस्कार, मी राजेंद्र नारायण भंडारी, मापदा सचिव, श्री कृषी विकास केंद्र शिरपूर व इथं जमलेले माझे तर तमाम शिरपूर तालुक्याचे बंधू, त्यात आमचे अध्यक्ष हेमंत भाऊ, गौरव भाऊ व इतर सन्माननीय सभासद. तुम्हाला वाटत असेल का आजचा बंद का बरं? बंद मूळ संकल्पनेकरता नाहीये. संकल्पना ही आहे शासनाची की बे- दुकानदार शेतकऱ्याला चांगल्या प्रतीचं बियाणं मिळावं, ओरिजिनल बियाणं मिळावं, शुद्ध बियाणं मिळावं. आमचा विरोध तिथं नाहीये. आमचा विरोध या गोष्टीला आहे की तो बियाणं विक्री करत असताना जी शासनाने पद्धती आमच्याकरता लागू केली आहे साथी ऍपची फेज टू, की जेणेकरून त्या दुकानदाराला प्रत्येक शेतकऱ्याचं लॉट नंबर, बॅच नंबर टाकून द्यायचंय. आमचा विरोध तिथेही नाहीये, पण हे सगळं ऑनलाईन आहे आणि जर त्या ठिकाणी त्या दिवशी समजा कनेक्शन नसेल किंवा इंटरनेट कनेक्शन बऱ्याच केल्यामुळे चालत नाही, त्यानंतर बऱ्याच दुकानदारांना स्पेशल अकाउंटंट लावायला परवडत नाही. तो छोटा दुकानदार ही सिस्टीम मध्ये कसा चालू शकेल? आमचं म्हणणं असं आहे की शासनाने कंपनी लेवलला साथी ऍपच्या पूर्ण पूर्तता करून शासनाने आम्हाला माल पुरवावा की जेणेकरून पुढची फसगत लोकांनी टाळता येईल. तर आज आमचा विरोध जो आहे तो फक्त सिस्टीम कशी रन करावी याच्याकरता आहे, सिस्टीम करता नाही. धन्यवाद.